श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दांनी भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो आणि यंदा या वर्षी म्हणजे 2024मध्ये बुधवारी 10 एप्रिल रोजी आहे. स्वामी समर्थ महाराज हे गाणगापूरच्या श्री नरसिंह सरस्वतींचे अवतार मानले जातात. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रानुसार भगवान दत्तात्रेयांनी 3 अवतार घेतले. पिठापुरम येथील श्रीपाद श्रीवल्लभ, गाणगापूर येथील नरसिंह सरस्वती आणि अक्कलकोटात श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहे. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या रूपात त्यांनी भक्तांना दर्शन दिले. कोणाला श्री विठू माऊलीच्या रूपात त्यांचे दर्शन घडले, तर कुणाला श्री भगवान विष्णूंच्या स्वरूपात, तर कुणाला भगवती देवीच्या रूपात महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला दाखविल्या. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे आणि साक्षात स्वामी महाराजांची अखंड कृपा ही आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. स्वामी प्रकट दिनाचा उत्सव स्वामी सूत महाराजांनी सुरू केला. ज्यावेळी स्वामी सूत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामी सूत हे काय करत आहेत? तेव्हा स्वामींनी उत्तर दिले, माझं बाळ मी सदेह प्रकटलेल्या दिवसाचा उत्सव साजरा करत आहे. आणि आपल्याला सुद्धा मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या जल्लोषाने स्वामींच्या प्रकट दिनाची तयारी करायची. आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, म्हणजे तुम्हाला पहाटे 4 वाजता उठायचं आहे आणि त्यानंतर स्नान करून आपल्याला विधिविधानपूर्वक swaminchipooja आणि सेवाही करायची आहे. आपल्याला स्वामींच्या 11 माळी जप करायचा आहे. त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचे आहे. गुरुचरित्रातील 14वा अध्याय वाचायचा आहे. अशा प्रकारे सेवा ह्या आपल्याला संपूर्ण दिवसभरामध्ये करायच्या आहेत. आपल्याला सेवा तर करायच्या आहेत, पण त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळते. आणि हा जो उपाय आपण करणार आहे तो फक्त आणि फक्त वर्षातनं एकदाच आपल्याला करता येतो आणि तो म्हणजे स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी.
तर ह्या उपायाकरता आपल्याला मातीची पणती घ्यायची आहे. ह्या उपायाकरता आपल्याला कापूरदानी अजिबात घ्यायची नाही. आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ हे ठेवून घ्यायचे आहेत. त्या तांदळावर आपल्याला अगदी छोटासा गुळाचा खडा हा ठेवायचा आहे. त्या गुळाच्या खड्यावर आपल्याला जे आहे थोडीशी हिंग पावडर, जी आपण जेवणामध्ये वापरतो ती हिंग पावडर टाकायची आहे. आता जर तुमच्याकडे पावडर नसेल, खडा असेल तर छोटासा खडा ठेवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला त्या पंतीमध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि 5 भीमसेनी कापूरच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूरच घ्या, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी सर्व नकारात्मकता दूर करतो. म्हणून मी नेहमी सांगते, भीमसेनी कापूर जो आहे तो आवर्जून आपल्या घरामध्ये आणून ठेवा. त्याचबरोबर थोडंसं तूप देखील आपल्याला त्या पंतीमध्ये टाकायचं. अशा रीतीने ही पंती आपल्याला तयार करायची आणि आपल्याला आपल्या देवघरामध्ये आसन टाकून आपल्या स्वामींसमोर बसायचं आहे. स्वामींची आपली पूजा तर सकाळपासून केलेलीच असेल, सेवा केलेलीच असेल. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यानंतर हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय करायच्या अगोदर आपल्याला सर्व दार आणि खिडक्या खोलून टाकायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता, दोष, अडचणी, इडापिडा सगळं आपण आपल्या घरातनं बाहेर काढून टाकतोय. तर आपल्याला काय करायचं आहे, जी आपण पंती घेतलेली आहे ती त्याच्यामधला जो कापूर आहे तो आपल्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित असेल त्याच्या मदतीने आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि जेव्हा ह्याचा धूर तयार होईल तेव्हा जसा हा कापूर प्रज्वलित झाला की आपल्याला निरंतर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा सुरू करायचा आहे. अखंड जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. थोड्या वेळ ती कापूरदानी आपल्या स्वामींसमोरच ठेवायची आहे. त्यानंतर ती कापूरदानी आपल्याला उचलायची आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये हा धूर जो आहे तो आपल्याला फिरवायचा आहे. फिरवताना निरंतर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत आपल्याला फिरवायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमधसुद्धा ही जी पंती आहे ती ठेवायची. पंती ठेवल्यावर सुद्धा आपल्याला निरंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ती पंती पुन्हा तिकडनं उचलायची आहे आणि पुन्हा आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या स्वामी महाराजांच्या समोर आपल्याला ही पंती नेऊन ठेवायची आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. ह्या ज्या आपण पंतीमध्ये वस्तू ज्या जाळणार त्या सर्व वस्तू स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहेत आणि स्वामी महाराजांना प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे स्वामी आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांची अखंड कृपा ही आपल्या घरावर होत असते. हा उपाय आज संध्याकाळी केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दारिद्र्य आहे, दोष आहेत, अडचणी आहेत, अलक्ष्मी आहे ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं.
अतिशय प्रभावी असा हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दोष साक्षात स्वामी महाराज दूर करणार आहेत. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, ही स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.